महाराष्ट्राच्या परंपरेतल्या लावणीला कुठलाही आशय, कुठलाही विषय वर्ज्य नव्हता. म्हणजे आपण मगाशी श्रावणाचं ऊन मला झेपेना ही सिनेमातली Lavni पाहिली, पण श्रावणी सोमवारवरची Lavni आमच्या परंपरेत आहे. एवढंच कशाला, त्याकाळी महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाभयंकर दुष्काळ पडला होता तेव्हा दुष्काळावरच्या लावण्याचं एक स्वतंत्र Lavni वाङ्मय महाराष्ट्रात आहे. Lavni म्हणजे केवळ प्रेमभावना, Lavni म्हणजे फक्त रोमांस असा एक गैरसमज असला तरी त्यावेळच्या शाहिरांनी सर्व विषयांवर आणि आशयांवर आपल्या लावणीतनं प्रकाश टाकला. स्थल महात्म्य घट दाखवणाऱ्या लावण्या त्या काळी बऱ्याच होत्या. म्हणजे पुण्याचं वर्णन करणारी Lavni किंवा नाशिकमधल्या गोदेच्या तटीवरती ती कशी चांदीची लोटी घासत बसली अशा प्रकारचं वर्णन असतील Lavni, किंवा मुंबईवरती तर इतक्या लावण्या शाहिरांनी लिहिल्या की त्याला तोड नाही. ऐकसुंदरी बहुरंगी मुंबापुरी, जिथं सोन्याची लंका लखलखती, वाहे पैशाचा पूर निघे सोन्याचा धूर, इथे कुबेराची लक्ष्मी पाणी भरती. अशा प्रकारे या मुंबईचं वर्णन शाहिरांनी आपल्या कवनातनं केलंय. मुंबईवरती तर अनेक लावण्या लिहिल्या शाहीर साबळ्यांपर्यंत, दादा कोंडक्यांपासनं ते पठ्ठे बापूरावांपासनं. ह्या महाराष्ट्राच्या समृद्ध Lavni वाङ्मयामध्ये एक वेगळी Lavni, सांभाळ तोल सखे आडाचं पाणी किती खोल, नुकतंच नहाण प्राप्त झालेली किंवा वयात आलेल्या मुलीला दिलेला इशारा आहे की सांभाळ तोल जाईल जोग सांभाळ तोल, आडाचं पाणी किती खोल. पाहूया ही आगळी वेगळी Lavni Shakuntalatai Nagarkar यांच्याकडनं. संगीत नाटक अकादमी विजेत्या कलाकार, अतिशय ज्येष्ठ कलाकार, मला वाटतं पठ्ठे बापूराव पुरस्कार, पुण्यभूषण पुरस्कार, राम गणेश गडकरांच्या नावाचा पुरस्कार, यच्चयावत पुरस्कार Lavni क्षेत्रातले त्यांना प्राप्त झालेत. आपल्यासमोर Shakuntalatai Nagarkar.
जाईल झोक सांभाळतोल, आता जाईल झोक सांभाळतोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल. जाईल झोक सांभाळतोल, जाईल झोक सांभाळतोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल. पाणी शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई, शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई. उभी राहून मैत्राकड पाही, उभी राहून मैत्राकड पाही, गर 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 नयन फिरवी, गर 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 नयन फिरवी, प्रीत नाही नवऱ्यावरती जी ग जी ग हे जी. जाईल झोक संभाळ तोल, आता जाईल झोक संभाळ तोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल. दहा वर्षाच्या पोरी लहान, दहा वर्षाच्या पोरी लहान, दहा वर्षाच्या पोरी लहान, दहा वर्षाच्या पोरी लहान, पोरी लहान, दहा वर्षाच्या पोरी लहान, दहा वर्षाच्या पोरी लहान, दहा वर्षाच्या पोरी लहान,
अरे बघता काय, कोणची मारू?
काळी काळी काळी.
आ कोणची मारू गोटी? काळी नाही आहे इथं, पांढरी आहे माझ्याकडे. तुम्हाला पांढरीच का? त्याच्यावरच बोट ठेवला का? पांढरीच मारते आता मग.
पोरी लहान, दहा वर्षाच्या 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 पोरी लहान.
चालू दे तुझं. कुठली कुठली? माझ्या सगळ्या आता काळ्याच आहेत. चालेल का काळी? हा, मारू का?
पोरी लहान दहा वर्षाच्या, पोरी लहान दहा वर्षाच्या, पोरी लहान दहा वर्षाच्या, पोरी लहान. नवीन शिकल्या खाया पान, नवीन शिकल्या खाया पान, नवीन शिकल्या खाया पान, नवीन शिकल्या खाया पान, खाया पान.
मधीच राहण
नित्य थेटरा मधीच रान, नाचा पोराचा भाव पाहण, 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 नाचा पोराचा भाव पाहण,
नाचा पोराचा.
भाव पाहण. पेटी तबल्यावरती गाणं, जी जी हे जी. जाईल झोक सांभाळ तोल, आता जाईल झोक सांभाळ तोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, गाडाच पाणी लई खोल, सखे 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 गाडाच पाणी लई खोल.